तर नमस्कार, मी राहुल जवादे, Rj marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना तसेच इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजना तसेच इंदिरा गांधी दिव्यांग पेन्शन योजना, तर या सर्व लाभार्थ्यांना अतिशय आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. तर अखेर मोठ्या प्रतीक्षेनंतर डिसेंबरच्या हप्त्याचे पैसे वाटप होण्यास प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि लवकरच तुम्हाला एक दोन दिवसात या डिसेंबरच्या हप्त्याचे पैसे वाटप होणार आहे आणि या संबंधित वेबसाईट पोर्टलवर सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहे. तर बघूया काय सूचना देण्यात आलेल्या आहे. तर बघा, आपणास सूचित करण्यात येते की डीबीटी प्रणालीवर दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सात वाजल्यापासून ते चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रात्री आठ वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. तर बघा, वेबसाईट पोर्टलवर या सूचना देण्यात आलेल्या आहे. म्हणजेच तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सात वाजल्यापासून ते चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रात्री आठ वाजेपर्यंत या डिसेंबरच्या हप्त्याच्या वाटप संदर्भात पोर्टलवर कारवाई करण्यात येणार आहे आणि ही कारवाई पूर्ण झाल्यानंतर पंचवीस डिसेंबरला सर्व पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात या डिसेंबरच्या हप्त्याचे वाटप करण्यात येणार आहे. तर काही लाभार्थ्यांना पंधराशे रुपये जमा होतील, तर काही दिव्यांग लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर ही आहे डिसेंबरच्या हप्त्याच्या वाटप संदर्भातील माहिती. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.